जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. या यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही तुम्हासाठी तमाम महाराष्ट्रातील जनतेसाठी सर्व महत्त्वाची उपयोगी माहिती, शिक्षण, एज्युकेशन, जॉब, नोकरी, सरकारी योजना आणि इतर सर्व महत्त्वाच्या दैनंदिन जीवनातल्या आपल्या सर्वांच्या महत्त्वाच्या फायद्याच्या गोष्टी याचं माहिती आम्ही आपल्या तमाम महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोहोचवत असतो. तर आजचा आपला विषय आहे की तुमच्यासाठी बघा, मुलींसाठी सर्वोत्तम आणि नवीन आधुनिक 108 नावं आम्ही सांगणार आहोत तुमच्या लाडक्या मुलीसाठी. बघा काय होतं की आपल्या लाडक्या मुलीसाठी नाव कोणतं ठेवायचं, कोणतं शोधायचं, कुठं बघायचं, कोणाकडून विचारायचं, असे अनेक प्रश्न असतात. तर त्या संदर्भात तो तुमचा जो प्रश्न आहे, तुमचा गोंधळ आहे, त्याच्यात आज आम्ही थोडीफार तुम्हाला मदत करणार आहोत, तुम्हाला नावाचं सजेशन देणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जे काय योग्य वाटेल नाव ते तुम्ही तिथं नाव निवडून तुमच्या लाडक्या लेकीचं नाव ठेवू शकताय. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला जे काय नाव आवडेल ते नाव तुम्ही तुमच्या लाडक्या लेकीचं नाव ठेवू शकताय. लहान मुलींच्या आधुनिक नावांची अर्थासहित नावे, आपण अर्थसुद्धा सांगणार आहोत त्या नावाचा, म्हणजे नावात काय दम आहे, काय दम आहे नावात, नावाचा अर्थ काय आहे ते तुम्हाला कळेल आणि त्या एकदम दमदार असे नाव तुम्ही तिथं ठेवू शकता. या चला तर मग आता पूर्ण व्हिडिओ पहा, सर्व नावं पहा आणि त्यातील जे आवडेल ते तुम्ही तुमच्या लाडक्या मुलीचं नाव ठेवा. बघा, नाव आणि नावाचा अर्थ आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. पहिले नाव आहे आद्या, म्हणजे पहिली शक्ती. आदिता म्हणजे विश्वातील प्रत्येक गोष्टीचे मूळ. अद्रिका उंच, आकाशाला स्पर्श करणारी डोंगरासारखी उंच. आगम म्हणजे ज्या मुलीच्या जन्मानंतर चांगल्या काळाची सुरुवात होते अशी आगम. आहना उगवत्या सूर्यापासून निघणारा प्रकाशाचा पहिला किरण आहना. आकृती म्हणजे आकृती. आलिया म्हणजे कौतुक आणि टाळ्या. आलिया भट्ट हे नाव आहे बघा अभिनेत्रीचं. आरवी ज्या मुलीच्या जन्मानंतर शांतता येते अशी आपल्या संसारात येणारी शांतता, समाधान म्हणजे आरवी. आरजू म्हणजे शुभेच्छा. आशी म्हणजे तिच्या लोकांच्या आयुष्यात हास्य आणि आनंदाची चमक आणणारी. त्यानंतर पुढं आहे आशिनी, जिच्या उपस्थितीने प्रकाशमय होण्याची शक्ती आहे अशी. आत्मिका आपल्या आत्म्याद्वारे प्रत्येकाशी संपर्क साधते. आयत कुराणमधील वचने. अबिरामी परंपरा आणि आधुनिकतेचे संकरित देवी लक्ष्मीच्या संदर्भातील हे नाव आहे. अबोली कोवळ्या फुलासारखी कोमल आणि गोड. अफरोजा म्हणजे आगीच्या तीव्रतेने भरलेल्या मुलीचे एक भव्य नाव. पुढं आलिशा कुलीन कुटुंबातील मुलीचे एक लोकप्रिय नाव. अमूल्य एक अमूल्य व्यक्ती जी प्रत्येकासाठी अनमोल आहे असे. अन्वेषा शोध. बद्रिका एक लोकप्रिय फळ जे गोड आणि निरोगी आहे.
बलबीर, शूर आणि पराक्रमी मुलींसाठी सुंदर पंजाबी नाव. बाणी, देवी सरस्वती. भाग्या, अशी मुलगी जिच्या जन्मामुळे संपत्ती वाढते व भविष्य घडते, भाग्या. भार्गवी, पौराणिक कथांमधील सूर्यांच्या कन्येचे नाव आहे. भाव्या, वैभव. पुढं कॅरोलिन, प्रत्येकाच्या जीवनात नित्य आनंद आणणारे. चाहत म्हणजे इच्छा. चंद्राणी म्हणजे चंद्राशी लग्न करणे पसंत करणारे, अशी शीतल अशी चंद्राची दमदार. चन्नान, आजच्या मुलींसाठी चंदनासारखे सुवासिक असे एक दुर्मिळ नाव आहे चन्नान. चारुलता, वेलीसारख्या नाजूक मुलींसाठी लोकप्रिय बंगाली नाव आहे. चारवी, अत्यंत सुंदर. छवी, एखाद्या व्यक्तीमध्ये देवांच्या सौंदर्याचे प्रतिबिंब असणे. दक्ष म्हणजे पृथ्वी. दक्षयानी, देवी दुर्गा. दर्पाली, पालकांना अभिमान वाटावे अशी. देविका, कृष्णाची आई. दीपशिखा, ही मुलगी अग्नीच्या ज्वालेसारखी मजबूत आणि तेजस्वी असते अशी दीपशिखा. धरणी म्हणजे सर्व जीवन रक्षक पृथ्वी. धृती, ही धैर्य आणि दृढनिश्चय असलेली मुलगी. ध्वनी म्हणजे संगीत आणि आवाज. दिया, दिव्या इतकी तेजस्वी. दिव्या, दिव्या भारती नाव आहे बघा. स्वर्गीय मुलीचे एक अतिशय लोकप्रिय नाव दिव्या. ज्ञानी, ज्ञानी मुलीचे एक दुर्मिळ नाव. आयलिन, ईश्वरी प्रकाशाचे प्रकटीकरण. एकांशी, संपूर्ण विश्वाचा एक भाग असलेल्या मुलीचे एक नाव. एकता, एकता कपूर नाव आहे बघा. एकतेच्या बळावर लोकांना एकत्र आणणारे. एल्सा, कुणीतरी मौल्यवान. एना, एना सुद्धा हे मुलीचं नाव आहे असं. आरसा. पुढं फहिमा, बुद्धिमान मुलीचे एक सुंदर मुस्लिम नाव फहीम आहे. फाल्गुनी, स्त्रीच्या सौंदर्याचे आणखी एक पारंपरिक नाव फाल्गुनी पाठक, एक प्रसिद्ध गायक आहे बघा फाल्गुनी. फारा, मावळत्या सूर्याचे सौंदर्य. फिरोजा, रत्ना इतक्याच मौल्यवान मुलीसाठी एक लोकप्रिय भारतीय नाव फिरोजा. गार्गी, देवी दुर्गेचे सामर्थ्य आणि निर्मळता. जिना, एक शक्तिशाली स्त्री. जिना, जिना हे नाव आहे बघा मुलीचं. गीताली, संगीत आणि मधुर गाण्यांचा आवाज. ग्रीष्मा, उन्हाळ्यातील आकर्षक सौंदर्य. गुल, फुलांचे दुसरे नाव. त्यानंतर पुढं गुंजन, मधुर मधमाशांचा आवाज असलेली एक मुलगी. हसिनी, आनंद आणि हास्याने भरलेली. हन्ना, मोहक मुलीचे एक लोकप्रिय ख्रिश्चन नाव हन्ना. हंसा, हंसासारखी सुंदर. हर्दिका, प्रेमाने भरलेले हृदय. हरिणी म्हणजे हरणाची कृपा असलेली मुलगी हरिणी. हर्ष, पूर्ण प्रसन्नता. हेमांगिनी, सोनेरी त्वचेची मुलगी. हिमानी, देवी दुर्गाचे दुसरे नाव. हर्षिता, तिच्या आयुष्यातला आनंद आणि समाधानाचा प्रकाश. इदया म्हणजे देवी पार्वती. इंद्री इंद्रित्री, कौतुकाने भरलेल्या मुलीचे एक अत्यंत दुर्मिळ नाव. इनाया, सहानुभूतीची गुणवत्ता. इंदिरा, धनसंपत्ती. इरा, देवीचे लक्ष असलेली मुलगी. इरावती, विजेसारखी चमकदार. ईशानी, भगवान शिव यांची पत्नी. इशिका, देवाचा पेंटब्रश. इशिता, सर्व इच्छित. जागृती, जी सर्व मनांना जागृत करते. जन्नत, आपली जन्नत कुठे गेली असं म्हणू शकता. जन्नत छान नाव आहे, स्वर्गातील कुणीतरी. जीविका, जीवनाचा स्रोत. जिया, हृदयाच्या जवळ असणारी. कैरवी म्हणजे चंद्राचा प्रकाश. कनक म्हणजे सुवर्ण हृदयाची मुलगी. कनिषा म्हणजे सुंदर. पुढं काशवी, आयुष्यात चमकणारी मुलींसाठी आणखी एक मनोरंजक नाव. काव्या, कवितांच्या सौंदर्याने भरलेली स्त्री. केया, दुर्मिळ फुलांचे नाव. करिश्मा, चमत्कार. कियारा, कियारा अडवाणी नाव आहे बघा. काळेभोरे केस असलेल्या मुलींसाठी आधुनिक नाव. किंजल, किंजल हे सुंदर नाव आहे. नदी काठ. कृपाळी म्हणजे क्षमाभाव असलेली. लवलीन, प्रेमांच्या भावनामध्ये हरवलेली. लेखा, प्रारब्धाची लेखक. लिखिता हे सुद्धा नाव आहे. लिखिता सुद्धा नाव तुम्ही ठेवू शकता. माया म्हणजे देवाच्या सृष्टीच्या गूढपणाने भरलेली अशी. दिल्ली, फुलासारखी नाजूक. महिका म्हणजे सकाळच्या दवबिंदूसारखी नाजूक. माहिया, सर्वोच्च आनंद. मनाली, एक पक्षी. मन्नत, देवाकडे केलेली एक विशेष प्रार्थना. मार्शा म्हणजे आदरणीय. माया म्हणजे परमेश्वराची रचना. माया डबल आलेलं आहे परत. पुढं मेहेक, आयुष्याचा सुंदर सुगंध. मृदुला, हळू बोलणारी आणि सभ्य स्त्री. एक मायरा, एक औषधी वनस्पती निसर्गात पवित्र असलेली मुलगी. नंदिता, आनंदी स्त्री. नव्या, जगातील सर्व नवीन आणि ताज्या गोष्टी. नेत्रा म्हणजे देवीसारखे डोळे असलेली नेत्रा. निहारिका, दवाचा नाजूकपणा. निमिषा, क्षण. निराली, इतरांसारखी नसलेली. निराली, एक वेगळी. नित्या म्हणजे नियमित. ओजल, उद्याची एक उज्ज्वल दृष्टी. ओजस्विनी, स्त्री रूपातील सौंदर्यवान व्यक्ती. पद्मावती, देवी लक्ष्मीचे एक लोकप्रिय नाव. पलक, शांतता आणणारी स्त्रीची नाजूक पापणी. पंखुरी, फुलांच्या पाकळ्या. पुढं परिनाज, गोड परीसारख्या मुलींसाठी पारशी कुटुंबातील एक लोकप्रिय नाव परिनाज. प्रकृती म्हणजे निसर्ग. प्रिशा, जी मानवतेसाठी देवाची सर्वात पवित्र देणगी आहे. पूर्वी, पूर्वेकडील सूर्याची भव्यता. रचना, जीवन निर्मितीसाठी स्त्री शक्तीचा उत्सव. रागिनी, संगीताची लय असलेली मुलगी. रत्ना, मौल्यवान रत्नाचे सौंदर्य रत्ना. रिषा म्हणजे पंख. रेहा म्हणजे शत्रूंचा नाश करणार. रिया म्हणजे गोडवाणी असलेली स्त्री. रोमिला म्हणजे मनापासून. पुढं रुचिका, एक आकर्षक आणि हुशार मुलगी. रुही, सुफी मूळ असलेले एक शब्द परमेश्वराचा आत्मा असलेला माणूस. रुपासी, एक मुलीचे जिचे सुंदर स्त्रीमध्ये रूपांतर होते. सलोनी, शाश्वत सौंदर्य. समायरा, मुलीचे मोहक सौंदर्य. सारा, सारा अली खान, सारा म्हणजे राजकुमारी. सरीना, प्रसन्न. सेजल, वाहणाऱ्या पाण्याइतकी शुद्ध असलेली. शाची, सुंदर स्त्री. शगुन, परंपरा आणि आधुनिक काळाचा संगम. शनाया, उगवत्या सूर्यासारखी तेजस्वी चमकणारी. श्रेयशी, सर्वात सुंदर. सुचिता, एक अप्रतिम आणि आनंददायक चित्र. श्यामला, संध्याकाळचे सुंदर आकाश. पुढं सिया हे आधुनिक नाव सीता या मूळ शब्दाचे नाव आहे सिया. सोहा, एक संगीत निर्मिती. सोफिया, शहाण्या मुलीचे एक लोकप्रिय ख्रिश्चन नाव सोफिया. स्तुती, परमेश्वराची स्तुती. सुभाश्री, मोहकता. सुहानी, एक सुंदर आणि आनंददायक स्त्री. स्वरा, निसर्गाचा नाद. सुवर्णा, सोन्यासारखी शुद्ध. ताहिरा, मुलींसाठी एक दुर्मिळ मुस्लिम नाव ज्याचा अर्थ पूर्ण शुद्ध असा आहे, ताहिरा. पुढं तमन्ना, हृदयात लपलेल्या इच्छांची पूर्तता करणारी. तनिरिका, सोन्याची देवी. तनिष्का, सोन्यापासून बनवलेली देवी. तन्वी, एक नाजूक आणि सुंदर मुलगी. तान्या, परिराणी. तारा, रात्रीच्या आकाशाचा चमकता तारा. तिलका, एक प्रकारची माळ. तिया, उडणाऱ्या पक्षाप्रमाणेच भव्य. उदया, पहाट. उदिता, उदयास आलेली. प्रज्वला, तेजस्वी, प्रकाशमय. उमा, शिव आणि पार्वती यांचे पवित्र मिलन उमा. उर्वी हे आजकाल एक अतिशय दुर्मिळ नाव आहे ज्याचा अर्थ आहे पृथ्वी. उर्वी म्हणजे पृथ्वी. वाणी, वाणी कपूर नाव आहे बघा प्रसिद्ध अभिनेत्रीचं. देवीच्या आवाजाचे अगदी प्रकटीकरण वाणी. व्हॅलेरिया, मजबूत होण्यासाठी वाढणाऱ्या मुलींचे एक लोकप्रिय ख्रिश्चन नाव आहे व्हॅलेरिया. वनानी म्हणजे वन. वान्या म्हणजे स्वतः प्रभूने दिलेली भेट. वेदिका, विश्व चैतन्य. वेणू, बासरीची सुंदरता. विधी म्हणजे प्रणाली. विनी म्हणजे विनम्र. पुढं वृष्टी, पहिल्या पावसाचे सौंदर्य. वडदिया म्हणजे अनुकूल. वहिदा, एक अनोखी सुंदर मुलगी. यामका म्हणजे मुलीसाठी एक क्वचित दुर्मिळ नाव जे दुर्मिळ फुलासारखे असते, यामका, यामका हे नाव. यारा, तेजस्वी प्रकाश. यशवी, तिच्या आयुष्यातली प्रसिद्ध आणि भाग्य जगातल्या यशवी, तिच्या आयुष्यातली प्रसिद्धी आणि भाग्य. युती, जगातल्या चांगल्या गोष्टींच्या पवित्र गोष्टीसारखी गोष्टींची संघटना युती. झैदा, विपुलता. झारा, राजकन्या. झील, मुलगी. जुही, प्रत्येकाच्या जीवनातील प्रकाश किरण. जुही चावला हे नाव आहे बघा.
तर अशा प्रकारे आज आपण बघितलेले आहेत एकूण 108 नावं. त्याच्यातील तुम्हाला जे काय योग्य वाटेल, आवडेल ते निवडून ठेवा, सिलेक्ट करा, टॉप 10 काढा, टॉप 5 काढा, टॉप 3 काढा आणि त्याच्यातून नंतर टॉप 1 काढा. अशा प्रकारे नावं तुम्ही निवडू शकताय, सिलेक्ट करू शकताय. तर तुम्ही कोणतं नाव निवडलं, कोणतं तुम्हाला नाव आवडलं हे कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला बरं वाटेल. आणि तुमच्या मुलीचं गोड असं सुंदर मधुर दमदार असं तुमच्या मुलीचं नाव ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.